येथील विदर्भ आदिवासी विकास परिषदचे तालुकाध्यक्ष आनंद निर्दोष भोसले व फासे पारधी समाजाच्या वतीने उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्याकरिता आमरण उपोषण केलंय. येथील सिरसो गायरन येथे राहत असलेल्या रहिवाशांना आठ अ नमुना मिळावा, प्रधानमंत्री घरकुल योजना व शबरी घरकुल योजना मिळाव्यात, सिरसो गायरान परिसरातील आदिवासी नगरातील नाल्या व रोड बांधकाम करावे, परिसरात पथदिवे लावण्यात यावे आदी मागण्यांकरिता विदर्भ आदिवासी विकास परिषदचे तालुका अध्यक्ष आनंद निर्दोष भोसले यांच्यासह फासे पारधी समाजाच्या नागरिकांनी शासनाच्या विरोधात उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा पवित्रा स्वीकारलाय. या उपोषणस्थळी जिल्हा परिषदचे सदस्य सम्राट डोंगरदिवे व त्यांच्या सहकार्यांनी भेट देऊन त्यांच्या मागण्याकरिता शासन दरबारी झटणार असल्याचे यावेळी बोलताना सांगितले. आदिवासी समाजाच्या नागरिकांकरिता राज्यात आदिवासी विकास महामंडळ असूनही मात्र आदिवासी जमातीच्या फासे पारधी समाजाच्या नागरिकांना मूलभूत सुविधेकरिता आमरण उपोषण करण्याची वेळ पडत असल्याने शासनाच्या कार्यावर प्रश्न उभे राहत आहे. एकीकडे भारताचे विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारतातील कुठलाही नागरिक स्वतःच्या घरापासून वंचित राहता कामा नये याकरिता प्रधानमंत्री आवास योजना, शबरी आवास योजना आदी योजनेसह स्वच्छता अभियान राबवित मात्र मूर्तिजापूर येथील सिरसो गायरान परिसरात आदिवासी नगरातील नागरिकांच्या घरी साधे शौचालयही नसल्याने पंतप्रधानांनी केलेली योजना गेली तरी कुठे असा प्रश्न येथे फासे पारधी समाजाच्या नागरिकांना पडलाय. बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी विद्यमान आमदार हरीश पिंपळे यांच्या मध्यस्थीने येथील नागरिकांच्या मागण्या मान्य करून याची पूर्तता लवकरच करण्याचे आश्वासित करण्यात आले होते. मात्र यावर अद्यापही कुठलीही कारवाई न झाल्याने फासे पारधी समाजाच्या नागरिकांना पुन्हा आमरण उपोषणाचा पवित्रा स्वीकारावा लागला लागला असल्याचे सांगण्यात येत आहे.
आज या ठिकाणी सिरसो येथील पारधीवाड्यावर गेले अनेक वर्षापासून ते लोक अनेक समस्यांना ग्रस्त आहेत. तिथे पिण्याच्या पाण्याची सोय नाही किंवा नाल्या जो सांडपाण्याचा निचरा आहे त्याची व्यवस्था नाही. त्यानंतर जे काही चाळीस कुटुंब आहेत त्यांना अजून ती जागा जी मंजूर झाली होती त्यांच्या सनद नाहीत किंवा त्यांना ती जागा मंजूर करून दिली नाही, त्यांच्या आठ नाहीत. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये अनेकदा उपोषण केल्यानंतर सुद्धा यांना जर न्याय मिळत नसेल तर हे सगळ्या सगळ्या दृष्टिकोनातून प्रशासनाची चूक आहे आणि यांना तात्काळ जर न्याय नाही दिला तर आम्ही प्रशासनाला धारेवर धरल्याशिवाय राहणार नाही आणि यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही या ठिकाणी.
विदर्भ आदिवासी विकास परिषद चे तालुका अध्यक्ष आनंद निर्दोष भोसले यांनी आज आमरण उपोषणाचा पवित्रा स्वीकारलेला आहे. त्यांच्या विविध मागण्या आहेत. राहत्या असलेल्या जागेचा आठ अ नमुना मिळण्याबाबत असेल किंवा राहत असलेल्या वस्तीतील सर्व लाईट जे गेल्या काही वर्षांपासून असेल किंवा महिन्यांपासून बंद अवस्थेत आहेत.
ते सुरू करण्यात यावे. वस्तीमध्ये मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य साचले असल्याने ते साफसफाई करण्यात यावी. या मागणीवर ठाम राहत आनंद निर्दोष भोसले असतील किंवा त्यांचे सहकारी यांनी आज मूर्तिजापूर येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या समोर <clears throat> आपण पाहू शकता कशा प्रकारे उपोषणाचा इशारा दिलेला असून उपोषणाचा पवित्रा स्वीकारलेला आहे. त्यांच्यासोबत पारधीवाड्यातील त्यांचे सहकारी हे सुद्धा त्यांना सहकार्य करत आहेत. कॅमेरामन श्याम वाळस्करसह मी Pratik Kurekar, C N news, Akola.
Cameraman Shyam वाळस्करसह Vidarbha bureau chief Pratik Kurekar, C E N news, Akola.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।